हॉटेल गार्निश, अस्सल चवीचे माहेरघर. पाहुणचार असो किंवा घरगुती समारंभ, शाकाहारी व मांसाहारी पदार्थातून खमंग आणि रुचकर चवीची पूर्तता देणारे विट्यातील दर्जेदार हॉटेल. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज conference hall, party hall, birthday hall, projector hall, meeting hall व फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि पार्किंगची उत्तम सोय. सकाळी 11 पासून रात्री 11 वाजेपर्यंत खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स जवळ, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. विटा पोलिसांच्या सतर्कतेमुळे हरवलेल्या एका चिमुरड्याची आणि आई वडिलांची भेट घडून आली आहे. सुमारे 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर पोलिसांनी चिमुरड्याला वडिलांच्या स्वाधीन केलंय. पोलीस ठाण्यात आपल्या लाडल्याला पाहताच भारावलेल्या बापाने अक्षरशः हंबरडा फोडलाय. हे भावूक दृश्य पाहून पोलिसांसह उपस्थितांचे मन देखील हेलावून गेलंय. रघुवीर चौधरी हा बिहारी मजूर विट्यातील कदमवाडा येथे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहे. आज सोमवारी दुपारी त्याचा 3 वर्षाचा चिमुरडा परशुराम हा घरातून अचानक गायब झाला. हा चिमुरडा भाजी मंडई परिसरात रडत असताना पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी या 3 वर्षाच्या चिमुरड्याची चौकशी तर केली, मात्र त्याला आपल्या आई वडिलांबद्दल काहीच सांगता येत नव्हते. यावेळी पोलिसांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या आई वडिलांचा शोध सुरू केला. 3 तासांच्या प्रयत्नानंतर पोलिसांच्या मोहिमेला यश आले आणि 3 वर्षाच्या चिमुरड्याची त्याच्या आई वडिलांशी भेट झाली. या भेटीनंतर जी दृश्ये पाहायला मिळाली ती अतिशय भावूक करणारी होती. आपल्या लाडल्याला पोलीस ठाण्यात पाहताच बापाला अश्रू अनावर झाले.
अकेले हम अकेले तुम, जो हम तुम संग है तो फिर क्या गम। तू मेरा दिल, तू मेरी जान,
Oh, I love you, Daddy.
तू मासूम, तू शैतान।
But you love me, Daddy.
हे दृश्य पाहून पोलिसांसह उपस्थितांचे मने देखील हेलावून गेली. विशेष म्हणजे आई वडिलांपासून दुरावलेल्या चिमुरड्याने बिस्किट तर सोडाच, पण या काळात पाण्याचा घोट देखील घेतला नाही. अखेर आई वडिलांच्या कुशीत विसावल्यानंतर या चिमुरड्याने बिस्किट खाल्ल्याचे चित्र पाहायला मिळाले. एकूणच पोलिसांच्या सतर्कतेमुळे आई वडिलांपासून दुरावलेल्या 3 वर्षाच्या परशुरामला पुन्हा मायेची ऊब मिळाली. मायेच्या या हळव्या स्टोरीत विटा पोलिसांनी बजावलेल्या कामगिरीचे देखील परिसरातून कौतुक होत आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.